नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Pradip Tarmale आपणा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. लाडकी बहीण या योजनेसंबंधित अतिशय महत्त्वाचा अपडेट्स या ठिकाणी या व्हिडिओमार्फत कव्हर करणार आहोत. आता आपण पाहाल तर महिला वर्गांना पंधराशे नव्हे तर एकवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये प्राप्त होणार आहेत. सविस्तर माहिती पॉईंट टू पॉईंट या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चॅनेलवर पहिल्यांदा आले असाल तर लगेचच चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जे काही आपल्या महिला वर्ग असतील, अनेकांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, अनेकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, परंतु तो लाभ पंधराशे पर्यंत या रकमेपर्यंत सीमित होता. परंतु आता आपल्याला यावर एकवीसशे रुपये आता हे संपूर्ण योजनेचा लाभ प्राप्त होणार आहे. येथे आपण पाहाल तर महायुतीचे सरकार आलेले आहे आणि त्यामुळे ही रक्कम आता लवकरच वाटप सुरू होईल. येत्या काही दिवसांमध्ये आपल्या खात्यावरती ही रक्कम क्रेडिटेड व्हायला सुरुवात होईल. कशा प्रकारची माहिती आहे पॉईंट टू पॉईंट इकडे समजून घेतोय. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे काय म्हणाले ते आधी आपण या ठिकाणी समजून घ्या.
जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
तर आत्ताच आपण पाहिलं की एकनाथराव शिंदे काय म्हणाले आणि त्यामुळेच आता लवकरच आपल्या खात्यावर हे एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात होईल, कारण की पूर्ण बहुमताने हे महायुतीचे सरकार आलेले आणि लवकरच आपल्या खात्यात हे एकवीसशे रुपये क्रेडिट होतील. ठीक आहे, तर ही सविस्तर माहिती होती आपला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या माध्यमातून केला. माहिती कशी होती कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. भेटणार आहोत पुढे. जय हिंद, धन्यवाद.